अतिशय महत्त्वाच्या पदावर नियुक्त केले. एवढेच नाही तर स्वतःचे अंगरक्षक राज्यविस्तार सैनिकांवर सोपवून त्यांच्या शौर्याला न्याय दिला. महार सैनिकांना शौर्यांचा आणि पराक्रमाचा फार मोठा इतिहास आहे. एकवीसव्या आणि सत्तावीसव्या महार रेजिमेंटच्या तुकडीने अठराशे अठ्ठावन्नच्या युद्धात मोठा पराक्रम केल्याचा नोंद आहे. एकोण अठराशे ब्याण्णव पर्यंत ब्रिटिश भारतातील सैन्यामध्ये महार बटालियनचे आपले स्वतंत्र महत्त्व अबाधित होते. त्यानंतर मा-, मात्र अठराशे ब्याण्णव मध्ये महार बटालियन बंद करण्यात आली. एकोणीसशे चार मध्ये शिवरा शिवराम जानबा कांबळे यांनी सुद्धा महार बटालियनच्या पुनर्गठनासाठी प-, ब्रिटिश सरकारला विनंती केली होती. अखेर पहिल्या महायुद्धात ब्रिटिश सैन्यांची अवस्था वाईट झाल्यामुळे महार बटालियनमध्ये पुन्हा सैन्य भरतीला मंजुरी द्यावी लागली. हा महार सैन्यांचा गौरवच म्हणावा लागेल. सर, आपणास सांगू सांगू इच्छितो की सर आपणास सांगू इच्छितो की ज्यावेळी आम्ही सर्व सैनिक बॉर्डरवर असतो, आमच्या घरची जबाबदारी उच्च शिक्षित मुलांना उच्च शिक्षित बनवणे ही आमच्या त्या समोर बसलेल्या रणरागिणी घेतात. त्यांना मी प्रथमतः सल्यूट करतो, कारण आम्ही ज्यावेळेस बॉर्डरवर असतो आमच्या घरची जबाबदारी मुलांना उच्च शिक्षित बनवणं ही आमच्या, अ, महिलांची जिम्मेदारी असते.
अध्याय आठ मध्ये काय सांगितलेलं आहे पहा. कनिष्ठ जातीत जन्मलेला माणूस वरिष्ठ जातीत जन्मलेल्या माणसाबरोबर जरी बसला तर त्याच्या डुंगणावरती डाग देऊन त्याला हद्दपार करावे किंवा राजाने त्याचे डुंगण कापावे. पहा, हे म्हणजे अगदी माणसाला जनावरासारखी भूमिका इथं घेतलेली आहे. म्हणजे आपण माणसंच होतो, पण इतक्या टोकाच्या जो द्वेष याच्यामध्ये दिसतो याचा आपण विचार केला पाहिजे. मात्र ब्रिटिशांनी मात्र काय केलं, ब्रिटिश विचारवंत होता, हे सगळे त्याला मान्य नव्हतं, कारण का त्याला माहित आहे की हे असं असू शकत नाही. म्हणून मॅक्स मुलर नावाचा एक ब्रिटिश विचारवंत होता, त्यानं आपल्या अन्सेंट संस्कृत ऑफ लिटरेचर या ग्रंथामध्ये काय सांगितलं की ही सर्व जी अनुमाने आहेत किंवा हे जे सगळं सांगितलंय ना, तर ही शतमूर्खाची बडबड आहे, ही मातेफिरूची बडबड आहे. म्हणजे त्याला मान्य झालं नाही ब्रिटिशाला, हे लॉजिकवरती कुठंच बसत नाही ना. एखाद्या माणसाला तुम्ही अधिकार नाकारता, त्याला शिक्षणाचा अधिकार देत नाही, त्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देत नाही, हे ब्रिटिशांना कळालेलं होतं. आणि म्हणून ब्रिटिशांनी काय केलं की त्यांना समजलं की आपणाला ही जी लढाऊ जात आहे तर यांना संधी दिली पाहिजे. आणि म्हणून ते आर्यांच्या मनुस्मृतीमध्ये, या ऋग्वेदामध्ये शूद्रांचे माणूस म्हण किंवा त्याला माणूस, माणूस हाच नाकारला त्यावेळी, शूद्र हा माणूस आहे हेच नाकारलं सुरुवातीला.
आणि म्हणून युरोपियन लोकांनी शूद्र शूद्रांचे शौर्य जाणले आणि त्याच्यामुळे आपणाला एक जानेवारी अठराशे अठराचा इतिहास आपला सगळ्यांना ज्ञात आहे. कोरेगाव भीमा येथे दुसरा बाजीराव व ईस्ट इंडिया कंपनीतील महार सैनिकांनी अतिशय चांगली कामगिरी केली की ज्यामध्ये महार जातीसह इतर जातीचाही त्यामध्ये समावेश मगाशी रणजितनं सांगितलं आणि हा मोठा इतिहास त्यांनी विजय प्राप्त केला. आणि पुढं सुद्धा जाऊन महार समाजातल्या ज्या रेजिमेंट्स होत्या तर त्यांनी अठराशे सव्वीसला काटेवाडी असेल, अठराशे सेहेचाळीसला मुलतान, अठराशे ऐंशीला दुसऱ्या आंग्ल अफगाण युद्धामध्ये सुद्धा पराक्रम केला. तर हे मी तुम्हाला का सांगतोय सगळा इतिहास हा, तर हा रेजिमेंट उदयास कसा आलं, महार रेजिमेंट, कारण का एकोणीसशे सतरा पर्यंत म्हणजे अठराशे त्र्याण्णव पासून ते अगदी एकोणीसशे सतरा पर्यंत महार सैनिकांची भरती सुरू होती. मात्र एकोणीसशे बावीस नंतर ही सैनिकांची भरती थांबली आणि भरती थांबल्यानंतर त्याचे अनेक वेगवेगळे कारण होते. मात्र एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी इंग्रज अधिकाऱ्यांच्या व्हाईसरॉय डिफेन्स काउन्सिलमध्ये, लक्षात ठेवा, व्हाईसरॉय व्हाईसरॉय डिफेन्स काउन्सिलमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सदस्य होते. त्यांनी त्या काउन्सिलमध्ये हा महार रेजिमेंटचा इतिहास त्या सगळ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना समजून सांगितला आणि त्यांनी सांगितलं की हे ही जी जात आहे ही पराक्रमी आहे, त्यांनी अनेक लढाया केलेल्या आहेत, शत्रूला नामोहरण केलेलं आहे आणि त्यांनी अनेक दाखले दिले की महार समाज हा सुरक्षा करण्याचं काम करायचा, गडेकोट किल्ल्याचं संरक्षण करण्याचं काम करायचा आणि त्यामुळं त्यांचं जे पायदळ होतं तर त्यांना ह्या सगळ्या गावाच्या सीमा माहीत आहेत. आणि हे ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काउन्सिलमध्ये समजून सांगितलं, ती भूमिका मांडली आणि त्यानंतर मात्र एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीसला आणि जून एकोणीसशे बेचाळीसमध्ये महार रेजिमेंटची स्थापना बेळगाव येथे करण्यात आली. हा इतिहास आहे सगळा, हे आपणाला माहिती पाहिजे. आता मी थोडं इतिहासामध्ये आपणाला काय घेऊन गेलो मित्रांनो, कारण का आपणाला हजारो वर्षापासून इथल्या व्यवस्थेने हे सगळं नाकारलेलंच होतं. मात्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये अतिशय जबरदस्त भूमिका मांडली आणि इथल्या सामान्य लोकांना हातामध्ये शस्त्र दिली आणि त्यांना लढायला भाग पाडलं. मगाशी मेजर कांबळे साहेबांनी सांगितलं की माझी डेअरिंग या ठिकाणी होत नाही, परंतु तुमची डेअरिंग इथं बघायची काही गरज नाही, तुमची डेअरिंग हे सीमेवरती आम्ही बघितलेली आहे. आपल्या हातामध्ये बंदुकीत असेल तर तिथला समोरचा सैनिक पळून जातो, त्यामुळं तुमची डेअरिंग आमच्यापेक्षा जास्त आहे असं आम्हाला वाटतं, कारण तुम्ही लढणारे आहात, तुम्ही ग्राउंडवरती काम करणारे आहात. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एक्केचाळीसला ओळखलं आणि ब्रिटिशांना समजून सांगितलं. ब्रिटिशांना ते कळालं, मात्र आपल्यातल्या लोकांना ते कळालेलं नाही. रणजितनं मग हे सांगितलं इतके वर्ष झालं ही लढाऊ जात आहे इथं. या लढाऊ लोकांना जर तुम्ही आपलेच केलं असतं, बाबासाहेबांनी अनेक वेळा सांगितलं की बाबांनो आम्हाला माणूस म्हणून न्याय द्या. एकोणीसशे छत्तीसला सुद्धा बाबासाहेबांनी सांगितलं की अरे माणसं आहोत, तुम्ही जर आम्हाला माणूस पण नाकारत असेल तर आम्ही हा धर्म सोडू, असं एकोणीसशे छत्तीसला बाबासाहेबांनी त्यांना ठ-, सांगितलं होतं. परंतु त्याच्यामध्ये परिवर्तन झालं नाही, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला नाही. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला माहीत असेल एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाची निर्मिती केली आणि त्याच्यामध्ये सगळ्या जातींना समानतेचं तत्व अवलंबलं. इथल्या शोषित पीडित वंचित समाजाला शिकण्याची संधी दिली, समान अधिकार दिले. दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा महार रेजिमेंटचा सहभाग आहे. त्यांचं घोषवाक्य आहे यश सिद्धी आणि युद्धाचं वाक्य आहे बोलो भारत माता की जय. या आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत, आम्ही सैनिक आहोत आणि आम्हाला सुद्धा लढण्याचे अधिकार आहेत. हे अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेच्या माध्यमातून दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. अनेक सैनिक धारातीर्थ पडले, अनेक लढाया झाल्या. एकोणीसशे पन्नास एकोण एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरच्या सुद्धा लढाया आहेत. त्याच्यामध्ये चीन बरोबरचं युद्ध असेल, पाकिस्तान बरोबरचं युद्ध असेल किंवा बांगलादेश असतील किंवा कारगिल लढ्यामध्ये मला वाटतंय शहीद वजीर रास्ते, माझ्या वाचण्यानुसार शहीद वजीर रास्ते हे सुद्धा कारगिलच्या युद्धामध्ये शहीद झालेले ते एक सैनिक होते. आपण सगळ्यांनी त्यांना जोरदार आपण अभिवादन करूया टाळ्या वाजवून. मित्रांनो, आपला इतिहास हा लढाऊ इतिहास आहे आणि वारंवार आपणाला नाकारण्याची भूमिका इथल्या धर्मग्रंथांनी घेतली, इथल्या प्रस्थापित लोकांनी घेतली आणि म्हणून आपणाला ह्या सेपरेट रेजिमेंटची व्यवस्था बाबासाहेबांनी करून दिली. तर काही लढणारी लोक आहेत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि आपल्याला मूलभूत अधिकार दिले, फंडामेंटल राईट्स. एकोणीसशे आर्टिकल एक तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस नुसार आरक्षणात नोकऱ्या दि-, आपल्याला आरक्षणाचं आयोजन केलं, प्रोविजन केलं आणि आरक्षणाच्या माध्यमातून आपल्याला नोकऱ्या मिळाल्या. कारण का इथल्या दलित समाजाची जी प्रगती झालेली आहे तर ती केवळ आरक्षणानं झालेली आहे असं माझं मत आहे.